नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे नियोजन. नियोजनामध्ये चारा व्यवस्थापन, म्हशींची काळजी, तसेच त्यांना लागणारे चारा यावर जास्त लक्ष द्यावं लागते. तर आपण या व्हिडिओमध्ये हा गोठा बघणार आहोत. तर हा 100 बाय 30चा जवळपास गोठा आहे. 10 ते 12 इथे म्हशीचं व्यवस्थापन आपण इथे बघू शकता. अत्यंत चांगलं असं नियोजन आहे. तर हा संपूर्ण गोठा बघू शकता तुम्ही. म्हशींचा गोठा हा नेहमी हवेशीर असावा. त्यामध्ये योग्य हवा खेळल्यामुळे आपल्याला रोगापासून आपली जनावरे आपण चांगली काळजी घेऊ शकतो. तर यामध्ये आपण बघू शकता, या पत्रामध्ये आणि भिंतीमध्ये थोडा गॅप ठेवलेला आहे, त्यामुळे हवा खेळती राहते. अशा पद्धतीने एका साईडला जर भिंत केल्यामुळे हवेपासून चांगल्या प्रकारे आपल्याला प्रोटेक्शन मिळते व आपल्याला गव्हाणीसुद्धा इथे तयार करता येते. तर हे शेड बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे बांधकाम केलेलं आहे.